अनैतिक संबंधातून पतीने पत्नीची हत्या केल्याची घटना वाडा तालुक्यातील आंबिस्ते गावाच्या आधीतून समोर आली आहे पोलिसांनी दिल्या माहितीनुसार वाडापोस ठाण्याआधीत मोजे आंबिस्ते येथील वीटभट्टीवर मजुरी काम करणारे कविता दिलीप वाघ इचा नवरा दिलीप बबन वाघ याने दुसरी पत्नी केल्याच्या कारणावरून त्यांच्यामध्ये वाद होऊन नेहमीच भांडण होत होती दिनांक एकोणीस चार रोजी पहाटे अडीच वाजल्या सुमारास दिलीप बबन वाघ व वा कविता बबन वाघ यांच्यामध्ये झालेल्या वादावरून दिलीप बबन वाघ याने कविता दिलीप व्हाग हिला लाथाबुक्याने व दगडाने डोक्यात मारून तिचा खून करून घटनास्थळावरून पळून गेला होता वडा पोलिसांनी अवघ्या दोन तासांमध्ये या आरोपीचा तपास लावून त्याला गजाड करण्यात यश मिळवले आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक पालघर बाळसाहेब पाटील अपर पोलीस अधीक्षक पंकज सिरसाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून या गुन्ह्याचा तपास वडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे करत आहेत वाडा पोलीस स्टेशन कडे एक गुन्हा दाखल आहे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नव्वद भादवी किलो तीनशे दोन हा जो खुनाचा गुन्हा आहे याच्यामध्ये दिलीप बगन वाघ आणि त्यांची पत्नी कविता दिलीप वाघ हे दोघेही वीट कामगार आहेत अरुण बाळकृष्ण सावंत यांच्या वीट ते कामाला होते त्यापैकी दिलीप बवगन भाग हे आ, या ठिकाणून बराच काळ बाहेरच्या ठिकाणी अरणाळ्या येथे कामाला जात असतात आणि कविता या ठिकाणी मुलांसोबत राहते एकोणीस तारखेला रात्री मध्यरात्री दिलीप हे आणि त्यांची पत्नी बाहेर असताना त्यांच्यामध्ये अचानक वाद झाला याच्यामध्ये दिलीप याचे अनैतिक संबंध आहेत असे त्याच्या पत्नीला वारंवार माहिती असल्यामुळे त्यांची तिचे वाद व्हायचे आणि त्या वादाचा खटका उडून तिने दुसऱ्या पाय स्त्रीबरोबर मी संसार वाटणार नाही तिच्याबरोबर राहणार नाही आणि यांनी आग्रह केला की तू तिच्याबरोबर राहिलं पाहिजे त्याच्यातनं वाद झाला तिलाही दारू पिण्याचं याला दारू पिण्याचं व्यसन आहे तू दारू पिऊ नकोस असं त्याचं म्हणणं होतं त्याचबरोबर दिलीपला घरकुलमधले घर लागले आणि ते माझ्यासाठी तू बांधून दे त्या बाईला आणू नको याच्यावरनं तो वाघ आणखी शिगेला पोहोचला त्यांच्यात हातापाई झाली त्याच्यामध्ये दिलीपने तिला रस्त्यावर खाली पाडून तिला दगडाने ठेचून ठेचलं आणि त्याचबरोबर लाथाबुक्यानी मारहाण केली लाथा इतक्या जोरात मारल्या की तिला जाग्यावरच ती बेशुद्ध झाली आणि तिथंच तिने जीव सोडला त्याच्यानंतर हा दिलीप त्या ठिकाणावरून पळून गेला आणि तो जवळच्या कुठल्या गावात लपून बसला होता तिथूनही तो आरनाळाला पळून जाण्याची तयारीत होते अशा परिस्थितीत पोलिसांनी त्याची माहिती काढली आणि त्याला तीन तासात ताब्यात घेऊन त्याच्याकडनं त्यांनी गुन्हा कबुलबीत केला त्याच्या अंगावर रक्ताचे डाग त्यावेळी होते आणि तो पळून गेल्यामुळे तत्काळ त्याच्यावर संशय गेला होता त्याला कन्फर्म केल्यानंतर अटक केलेली आहे त्याला न्यायालयासमोर हजेरी करून पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे